नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये शारदा Spiritual Journey. आणि आजच्या रिडिंगचा विषय आहे विठ्ठल रुक्मिणी विवाह सोहळा. आज आहे वसंत पंचमी आणि ही वसंत पंचमी जी आहे त्या दिवशी विठुरायांचं आणि रुक्मिणीचं लग्न असतं आणि हा विवाह सोहळा म्हणजे अगदी डोळ्यांचं पारणं फेडणारा असा विवाह सोहळा इतका छान संपन्न केला जातो पंढरपुरात. खूप छान, कारण या वर्षी नाही जमलं पण मागच्या वर्षी खूप छान मी तो आनंद घेतला होता आणि आज मी मिस करतेय की तो आनंद किंवा अनुभवायला नाही मिळाला. पण खूप छान त्यांचे आशीर्वाद, त्यांचे ब्लेसिंग्स आपल्या सर्वांवर आहेत आणि त्यांचे आशीर्वाद आहेत. म्हणूनच हा जो वैवाहिक आयुष्याचा जो ही जी जर्नी आहे ही सर्वांची छान त्यांच्या आशीर्वादाने चाललेली आहे आणि सर्वांच्या आयुष्यातील, वैवाहिक आयुष्यातील सगळे काही अडथळे आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, ते सगळे विठ्ठल रुक्मिणीच्या आशीर्वादाने निघून जाऊ आणि तुमचा विवाह, तुमचं वैवाहिक आयुष्य सुख समृद्ध संपन्न हो, हीच इच्छा पांडुरंगांच्या आणि रुक्माईंच्या चरणी आहे. आणि आपण ही रिडिंग सुरू करूया. बघूया ही वसंत पंचमी आणि विठ्ठल रुक्मिणींचा कोणता मेसेज आहे तुमच्यासाठी, काय आहे त्यांना तुम्हाला सांगायचं, कोणता तुमचे ऋणानुबंध तुमचे जे आहे, तुमचे बंध जे आहे ते मजबूत करतायत आणि तुमच्या नात्यामध्ये प्रेम बहरतंय, आनंद येतोय आणि तुमचं नातं पुन्हा एकदा खूप छान असं घट्ट होतंय. तर बघूया आपण असा कोणता मेसेज आहे तुमच्यासाठी जो तुम्हाला द्यायचा आहे. Thank you so much. तर या वसंत पंचमी आणि विठ्ठल रुक्मिणी विवाह सोहळा या दिवशी साक्षात पांडुरंगांचा आणि रखुमाई देवींचा आशीर्वाद आहे, विठ्ठल रुक्मिणींचा आशीर्वाद तुमच्यासाठी आहे. तुमच्या वैवाहिक आयुष्यात किंवा तुमच्या घरामध्ये, तुमच्या परिवारामध्ये जर असं काही असेल की तुम्हाला असं सांगितलेलं आहे किंवा अशा काही गोष्टी आहेत की तुम्हाला पूर्वजांबद्दल तुम्हाला सांगितलं जातं, तर तुम्हाला तुमचे पूर्वज ह्या पर्वाला, ह्या पर्वामध्ये तुमच्या आयुष्यात जर असं काही म्हणजे मुलांमध्ये तुमच्या काहीतरी प्रॉब्लेम असेल किंवा प्लॅनिंग तुम्ही करताय पण होत नाही आहे, अशा काही गोष्टी असतील तर तुमच्या पूर्वजांचा इथं मेसेज आहे तुम्हाला की तुम्ही तुमचं जे हे आहे तुमच्या घराचं म्हणजे जो तुमचा फॅमिली पॅटर्न जो चाललेला आहे, जे काही अडथळे तुमच्या त्या प्रॉब्लेम्स येत आहेत तुमच्या वैवाहिक आयुष्यामध्ये, त्यामुळं काही प्रॉब्लेम्स येत आहेत, ते प्रॉब्लेम्स जे काय आहेत ते हील्ड होत आहेत. आणि जो तुम्हाला म्हणजे बेबी कन्सीव्ह करण्यासाठी जो काही अडथळा येत होता तो तुमच्या आयुष्यात दूर होतोय आणि तुम्हाला म्हणजे ज्या जे पॉझिटिव्हली तुम्ही तुमच्या जे पूर्वजांचं जे काही रिच्युअल्स आहेत किंवा त्यांना thank you म्हणणं आहे, ग्रॅटिट्यूड पे करणं आहे आणि जो धन्यवाद तुम्ही देताय त्यांचं जे काय आहे, त्यांनी जे काही दिलेलं आहे, त्यांनी जे काही केलेलं आहे, आपण एवढं जरी केलेलं असलं तर त्यावर आपला अधिकार नाही आहे, कारण कोणाचा तरी आहे, कोणीतरी ते केलेलं आहे, त्यांचा अधिकार आहे, तर त्यांच्यासाठी ग्रॅटिट्यूड पे करणं, thank you म्हणणं हे आपण नक्कीच करू शकतो. एखाद्यानं केलेलं चांगलं काम आपल्या लक्षात राहत नाही, पण एखाद्यानं केलेली एखादी चुकीची गोष्ट आपल्या लक्षात राहते आणि यामुळेच ग्रह बिघडतात, ग्रहदोष होतो आणि घरामध्ये दोष निर्माण होतात. ही वास्तू आपली तथास्तू म्हणत असते, प्रत्येक गोष्टीला तथास्तू म्हणत असते. आणि म्हणूनच प्रत्येक वेळा मी माझ्या सगळ्या सोल फॅमिलीला सांगत असते की वास्तूला धन्यवाद म्हणा, घराला धन्यवाद म्हणा, घरातील लोकांना धन्यवाद म्हणा, thank you म्हणा. कारण प्रत्येक वेळेस प्रत्येकजण चुकीचा असू शकत नाही, प्रत्येकाकडनं चुका होतात, कोण कोण चुकतं, कोण बरोबर असतं, एकमेकांना thank you म्हणून आपलं पॅटर्न हील करत पुढं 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 जायचं. हा मेसेज तुम्हाला इथं दिला गेला आहे आणि तुमचे यंगस्टर तुम्हाला सांगताय, तुमचे पूर्वज सांगताय की तुम्ही तुमचं वैवाहिक आयुष्य हे खूप छान, म्हणजे त्याच्यातले सगळे अडथळे दूर होत आहेत. जे काही तुमच्या वैवाहिक आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स तुम्हाला येत होते तर ते सगळे प्रॉब्लेम्स आता दूर होत आहेत. आणि तुम्हाला म्हणजे तुम्हाला याच्याबद्दलचे जे काही उपाय असतील किंवा तुम्हाला एखादं जे काही तुम्हाला सांगितलं जाते कोणत्याही माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. पण हा मेसेज मला इथं आला की तुमच्या पूर्वजांचा इथं तुम्हाला मेसेज दिला जातोय आणि जे काही तुमचं जर काही करायचं, तुमचं पूर्वजांचं जे करायचं राहिलं असेल तर तेही सुद्धा तुम्ही करू शकता. किंवा एखादा जे काही बोललेलं असेल मी करतो किंवा करायचं असं काहीतरी बोललेलं असेल, नवस वगैरे काही असेल तर तो सुद्धा तुमचा असू शकतो. तर तुम्ही थोडंसं त्याबद्दल तुम्ही तुमच्या घरी किंवा काय असेल, म्हणजे हे कशासाठी मी सांगितलं हा मेसेज आहे, जर बेबी कन्सीव्ह तुम्ही हे करायचं आणि तुम्हाला ते होत नाही आहे, खूप प्रॉब्लेम्स होते, बाळ नाही आहे तर त्यासाठी तुम्हाला हा मेसेज दिला जातो या दिवशी. आणि खूप मोठा हा मेसेज आहे तुमच्यासाठी. सिरियसली हा मेसेज घ्या तुम्ही आणि तुमच्या घरी असेल, तुमचे वयस्कर लोक असतील तर तुम्ही त्यांच्याकडून घेऊन विचारून तुमचं जे काही राहिलेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही इथं करू शकता. हा करण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते, कारण त्यामुळं तुमचं काहीतरी पॅटर्न हील होणार आहे, तुमच्या घराचा पॅटर्न हील होणार आहे. कारण तुमच्या कुळाला आणि कुळाचा उद्धार ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापासून सुरू होणार. आपण कितीही हे म्हणलं थांबणं किंवा पुढं जाणं तरी सुद्धा कुळाचार तुमचा इथं कुठंतरी राहिलेला आहे किंवा काही नवस आहे तर तो तुमचा करायचा राहिला आहे तर तो तुम्हाला इथं करण्यासाठी सांगितलं जातं. एक वेगळाच मेसेज आहे तरी नक्की हा मेसेज घ्या, पण तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद आहे तुमच्यावर, तुम्ही त्यांना thank you म्हणा, ग्रॅटिट्यूड पे करा. तुम्हाला स्वप्नांच्या माध्यमातून असेल किंवा एखाद्या टॅरो रिडिंगमधून असेल किंवा कोणत्याही माध्यमातून तुम्हाला तुमच्यापर्यंत हा मेसेज पोहोचवला जाईल की तुमचा कोणतं हे राहिलेलं आहे किंवा तुमच्याच घरच्यांच्या किंवा कोणाच्या तरी मुखातून हा शब्द बाहेर येईल आणि तिथं सुद्धा तुम्हाला तो पॅटर्न जे काही करायचं आहे ते तुम्हाला उलगडलं जाईल आणि तुम्हाला ते सांगितलं जाते. कारण तुम्ही एक लाईन तुम्ही क्लिअर करताय, व्यवस्थित हे करताय, तुमच्यापासून जे काही मागं हे चाललेलं आहे ते सगळं व्यवस्थित होणार आहे. पण तुम्हाला हे करण्यासाठी तर सांगितलं जाते, तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद आहे, तुम्हाला तो मेसेज दिला जाईल, तुमच्यापर्यंत तो मेसेज पोहोचवला जाईल जे काय करायचं आहे ते. आणि तुमचे पूर्वज तुमच्यावर खूप म्हणजे आशीर्वाद आहे त्यांचा, तुम्हाला ते आशीर्वाद देत आहेत. तुम्ही जे काय करताय म्हणजे दानधर्म असेल किंवा सेवा असेल, तुम्ही सेवा केलेली असेल तर त्या सगळ्याचं फळ सुद्धा यातून तुम्हाला इथं मिळणार आहे. हा मेसेज तुम्हाला इथं दिला जातोय. खूप मोठा मेसेज आहे, वेगळाच मेसेज आहे, वेगळीच एनर्जी आहे, तर नक्की ती घ्या आणि जे काही तुमचं हे असेल त्याच्यासाठी. तर बघूया आपण कोणता मेसेज आहे. ही वसंत पंचमी आणि पांडुरंग तुमच्यासाठी कोणता मेसेज घेऊन आलाय बघूया. तुम्हाला असा कोणता अजून मेसेज द्यायचा आहे त्यांना? The universe is with you. हां, मी तुम्हाला तेच सांगितलं, साक्षात पांडुरंग आणि आज वसंत पंचमी आहे, तर ते तुम्हाला सांगतायत की ते तुमच्या बरोबर आहेत. तुम्हाला तुमचं जे काही हे करत असाल, म्हणजे तुमची वेळ आली, जी काही वेळ तुमची येत नव्हती किंवा तुमच्या वेळे जी चांगली वेळ येण्यासाठी जे काही अडथळे येत होते ती त्या वेळेला पूर्ण होत आहे. म्हणजे जी अडथळ्यांची वेळ होती ती निघून जाऊन तुमची चांगली वेळ येत आहे आणि तुम्हाला यामध्ये प्रोटेक्शन दिलं जाते. तर परमेश्वर साक्षात पांडुरंग तुमच्या बरोबर आहेत आणि तुमच्या वैवाहिक आयुष्यावर जे काही जाळं पसरलेलं होतं, ज्यांनी कोणी दृष्ट लावलेली होती किंवा अशी एखादी तिसरी व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये इंटरफिअर करत होती, तर ते तुमच्या आयुष्यातून निघून जाऊन तुमच्या वैवाहिक जोडीदाराबरोबर तुम्हाला प्रोटेक्टिव्ह लाईफ तुम्हाला इथं दिली जाते. आणि हा खूप मोठा मेसेज आहे. आज एक वेगळीच रिडिंग येते, वेगळेच मेसेजेस येत आहेत, तर हे तुमच्यापर्यंत तुमचीच एनर्जी असते. ज्यांना कुणालाही एनर्जी म्हणजे मॅच होते त्यांनी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा मेसेज तुम्हाला इथं जातोय तर तुम्हाला थोडं थोडं काम करायचं आहे, तुम्हाला बोलायचं आहे, तुम्हाला जे हवं आहे, तुम्हाला स्वतःच्या ॲज अ सेल्फ लव्ह, स्वतःचा स्वाभिमान, स्वतःचं प्रेम किंवा तुमच्याबद्दलचं जी काही तुमची लाईफ आहे त्याच्याबद्दलचं ज्या गोष्टी तुम्हाला तुमच्या जोडीदाराला सांगता येत आहेत, तुम्हाला त्यांच्याशी सांगायचे आहेत, बोलायचे आहेत. कारण कधीही सांगितल्याशिवाय बोलल्याशिवाय बऱ्याच गोष्टी कळत नसतात. तुम्हाला ते क्लिअर करायचं आहे. बऱ्याच वेळा तुम्ही मनाविरुद्ध काही गोष्टी करत असता आणि मग त्याची इफेक्ट तुमच्या पूर्ण लाईफवर होतं. तर ते तुम्हाला बोललं पाहिजे. सगळ्या गोष्टी आपण बरेच दाबून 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 ठेवून तो त्याचा परिणाम पूर्ण सगळ्या एक माणूस डिस्टर्ब असला तर त्याची पूर्ण एनर्जी, पूर्ण औरा त्याचा पूर्ण हे होतं आणि त्यात मग ते सगळा इफेक्ट पूर्ण फॅमिलीवर पडत असतो. तर थोडंसं त्याचा हील करण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते, कारण साक्षात परमेश्वर तुमच्या बरोबर आहे, पांडुरंग तुमच्या बरोबर आहे. तर तुम्ही आणि हा जर असा प्रॉब्लेम तुम्हाला येत असेल तर नक्की तुम्ही एकादशी करण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते, कारण एकादशी हा असा उपवास आहे. उपवास म्हणजे जर तुम्ही खूप शरीराला त्रास द्या असं नाही, पण एक दिवस तरी ॲज अ लंघन म्हणून तुम्ही ते करू शकता. शरीरालाही रिलॅक्स आणि तुमचं मन, बॉडी आणि सोल जी तुमची आहे, आत्मा तुमची, ती अलाइंड होते आणि तुम्हाला सारासार विचार करणं असेल, शांतपणा असेल, शांत राहणं असेल, ह्यामध्ये थोडंसं तुम्ही वेळ स्पेंड केला अगदी दिवसातला थोडा वेळ तरीसुद्धा तुम्हाला मन तुमचं खूप शांत होईल आणि तुम्हाला जे नकारात्मक विचार आहेत ते जाऊन पॉझिटिव्ह विचारांना तुम्ही कनेक्ट व्हाल. हा मेसेज तुम्हाला इथं दिला जातोय. Thank you so much. Energy खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे. तर बघूया. आणि पुन्हा एकदा तुमच्या पूर्वजांचा खूपच मेसेज आहे इथं. तर इथं हे सांगितलं जाते तुमच्या सगळ्या प्रॉब्लेम्सची एंडिंग होते, तुमची सगळी दुःख इथं एंड होत आहेत, सगळे प्रॉब्लेम्स एंड होत आहेत, नवीन सुरुवात होते, नवीन बिगिनिंग आहे, नवीन चॅप्टर एक चालू होते. आणि तो चॅप्टर सुरू करण्यासाठी तुम्हाला जे काही मेडिटेशन आहे, तुम्हाला कोणाकडून मिळालेलं असेल, तुम्ही करत असाल, चक्राचं मेडिटेशन आहे, तर नक्की तुम्ही हे चक्राचं मेडिटेशन तुम्ही करा. तुमच्या आयुष्यातले जे काही अडथळे ते अडथळे दूर होत आहेत आणि नवीन नवीन जो तुमच्या समोर काही अपॉर्च्युनिटी अशा तुमच्या समोर येत आहेत, एक नवीन सायकल सुरू होते, त्या अपॉर्च्युनिटी तुम्ही घ्या. हे घेतल्यानंतर मला काय अजून खूप सारे प्रश्न येतील आणि मी हे करू शकेल का, मला हे झेपेल का, म्हणून तुम्ही त्यापासून पाय मागे न घेता तुम्हाला पुढं पाऊल टाकायचं आहे, तुम्हाला ते झेपणार आहे, तुम्ही ते करणार आहात, कारण साक्षात पांडुरंगाचा आशीर्वाद आहे. जर विवाहाबद्दलचा एखादा निर्णय तुमचा आहे आणि तुम्ही तो घेऊ शकत नाही आहे तर इथं ते सुद्धा तुम्हाला सांगितलं जाते की तुम्हाला तो निर्णय घेताना तुम्ही सारासार विचार करून तुम्ही तुमच्या आयुष्याच्या दृष्टिकोनातून तुमचं लाईफ कसं पुढं हे झालं त्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही हा निर्णय घेऊ शकता. तुम्हाला इथं घेण्यासाठी सांगितलं जाते. आणि बराच काळ, बराच वेळ तुम्ही घरापासून दूर राहताय. आता कोणाचीही एनर्जी त्यांनी ते तुम्ही घरापासून दूर राहताय आणि त्यामुळं तुमची एनर्जी अशी बाहेर हे होते, म्हणजे कोणाची तरी मुलीची एनर्जी आहे तर तुम्ही हॉस्टेलवर राहत असाल, बाहेर राहत असाल आणि तुम्ही फॅमिलीशी कनेक्टेड नाही आहात जास्त, तुम्ही स्वतःला कट करताय, फॅमिलीपासून कट करताय, तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये जर ब्रेकअप झालेला असेल, काही असेल, पण तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींमध्ये न अडकता तुम्ही तुमच्या लाईफचा इथे विचार केला पाहिजे. स्वतःचा मान, सन्मान, स्वाभिमान ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, पण जर खरंच प्रेमाचंच नातं असेल, खरंच चांगलं नातं असेल तर ते नातं कंटिन्यू करणं किंवा त्यामध्ये सुधारणा करणं, फॅमिलीशी बोलणं आणि फॅमिलीबरोबर बोलून करून काही प्रश्न सॉर्ट आउट होतात तर ते सॉर्ट आउट करण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जातं. एक नवीन विषय आहे, नवीनच काही काही गोष्टी आणि हे माझ्यासमोर येतात रिडिंग. ही एनर्जी जर मुली बघत असतील, ज्याची कोणाची एनर्जी आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा, कारण यामध्ये खूप मोठं आहे. जर तुम्ही मानसिकरित्या खूप स्ट्रॉंग आहात तर तुम्ही एकटं राहण्यापेक्षा तुम्ही तुमच्या विचारांवर कॉन्सन्ट्रेशन करा, चांगले विचार घ्या, सकारात्मक विचार घ्या, नवीन नवीन विचार घ्या, बोला, मैत्रिणीशी बोला, फॅमिलीशी बोला आणि तुमच्या आयुष्यात पुढं पुढं जाण्याचा एक निर्णय घ्या, पुढं जाण्याचा निर्णय घ्या. त्याच त्याच भूतकाळाशी चिकटून न राहता नवीन तुम्हाला डिसिजन घेण्यासाठी तसं मला सांगितलं जातंय तुमच्या आयुष्यात. कारण तुम्ही पास्टमध्ये ज्या काही गोष्टी झाल्या, जे तुम्ही शिकलेला आहे, यातून तुम्हाला अनुभव आला आता किती कुणावर कसा विश्वास ठेवावा, आंधळा विश्वास ठेवू नये. आयुष्यात प्रत्येक गोष्ट ही स्थायी नसते, कधी कधी जाते, नवीन काहीतरी शिकायला येत असतं तर ते नवीन तुमच्या आयुष्यात येते, ते एक्सेप्ट करा, पुढं जा, असा मेसेज तुम्हाला दिला जातोय. कुणासाठी तरी थांबणं म्हणजे काही आयुष्य नव्हे. का थांबायचं आहे तुम्हाला? तुमचं आयुष्य, तुमचं लाईफ, तुमची जर्नी आहे तर ती पुढं कंटिन्यू करा. तुमच्या फॅमिलीशी कनेक्ट व्हा, फॅमिलीबरोबर बोला आणि स्वतःला जे काही तुम्हाला जर प्रश्न काही सुटत नसतील, निर्णय घेता येत नसेल तर तुम्ही तुमच्या आराध्यांशी कनेक्ट करा आणि परमेश्वराशी, तुमच्या आराध्याशी कनेक्ट होऊन तुम्ही ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा, असा तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय. आणि आहे होप्स, तुम्ही होप्स सोडू नका, आशा सोडू नका. कितीही तुमच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स आले, किती तुम्हाला वैवाहिक आयुष्यात प्रॉब्लेम्स आले, असं काही प्रॉब्लेम्स आहे जिथं तुम्हाला तुमचे म्हणजे किंवा तुम्ही एकटंच, तुमची एकट्याची अशी लाईफ असेल तर तुम्हाला इथे तेच सांगितलं झाले, परमेश्वर तुमच्याबरोबर आहे. तुमचे थॉट्स खूप चांगले आहेत, तुमचे विचार खूप चांगले आहेत, तुमचा दृष्टिकोन जगाकडे बघण्याचा, आयुष्याकडे बघण्याचा वेगळा आहे, तुमचा नजरिया वेगळा आहे. तर तुम्ही एकटे नाही आहात, तुमचा नजरिया खूप स्ट्रॉंग आहे. तुम्ही जे बोलता, जो विचार करता, इतरांना तुम्ही उभं करता, स्वतः उभं राहता, मग हा स्ट्रॉंगपणा तुमच्यामध्ये येणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे एखाद्या क्षुल्लकशा गोष्टीनं असं हरून हे करून निराश होऊन न जाता उभे राहा. नवीन दिशा, नवीन काहीतरी उदाहरण म्हणून आयुष्याकडे बघा. ही तर एका मुलीची एनर्जी खूप स्ट्रॉंगली कनेक्ट होते, तर ज्यांच्याशी आहे त्यांनी नक्कीच ही रिडिंग परत परत ऐका. तुमच्यासाठी काय मेसेज दिले जात आहेत ते, किंवा तुमची जरी कोणी मुली असतील किंवा मैत्रिणींच्या असतील किंवा दुसरे शेजारी असतील तर त्या मुलींपर्यंत नक्की हा मेसेज पोचवा.
की होप सोडायचे नाही आहे. तुमच्या आयुष्यात परमेश्वर म्हणजे साक्षात पांडुरंग असा लाईफ पार्टनर तुमच्या आयुष्यामध्ये येतोय, जो तुमचं आयुष्य सुखी, समाधानी, समृद्ध करणारा असा आहे, जो तुमचे जे विचार आहेत त्या विचारांशी कनेक्ट होणारा, जुळवून घेणारा, तुम्हाला आयुष्याचा खरा अर्थ समजवणारा आणि नवीन आयुष्याची जी घडी आहे, जे तुम्हाला असं वाटतंय की माझ्या आयुष्यात काही होऊ शकत नाही, पण तुमचंच आयुष्य तुमच्यासाठी किती सुंदर आहे, या सुंदरपणाचा एक झलक तुम्हाला दाखवायला येणारा असा पार्टनर तुमच्या आयुष्यात येतोय. जर मित्र म्हणून असेल, तुमचं जो कोणी आहे, पण तुम्हाला आयुष्याची एक नवी दिशा दाखवण्यासाठी तुमच्या आयुष्यात येतोय. तर तुम्हाला तुमच्यामध्ये एक्सेप्टन्स झाला पाहिजे, तुम्हाला ज्या काही गोष्टी आयुष्यात येतात त्या एक्सेप्ट करता आल्या पाहिजे, भूतकाळ गेलेला आहे तो संपवता आला पाहिजे आणि ह्या गोष्टी एक्सेप्ट केल्या पाहिजेत, असं तुम्हाला हा मेसेज इथं दिला जातोय आणि तुम्ही ते एक्सेप्ट करताय. त्यामुळं न कुणाला काय वाटतंय ह्यापेक्षा तुमच्या आयुष्यात तुम्हाला काय निर्णय घ्यायचा हे तर खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला हा विश्वास, मी पुन्हा तेच म्हटलं, काय ते चालेल, फेथ, तुम्हाला होप सोडायचे नाही आहे, विश्वास ठेवायचा आहे, पांडुरंगांवर विश्वास ठेवायचा आहे, विठ्ठल रुक्मिणीवर विश्वास ठेवायचा आहे. जसा त्यांचा विवाह सोहळा आहे असाच विवाह सोहळा तुमचाही होईल, पण तुम्हाला काही गोष्टी एक्सेप्ट कराव्या लागतील, काही सोडाव्या लागतील, काही निर्णय घ्यावे लागतील, तुम्हाला ठाम राहावं लागेल, विचार कनेक्ट करावे लागतील. हा मेसेज तुम्हाला इथे दिला जातोय, कारण तुम्ही तुमचा स्वतःचा एक चार्मी असं काय म्हणता आपण, गुड एनर्जी अशी तुमची आहे, तुमची एनर्जी, तुमची ऊर्जा अशी पॉझिटिव्ह आहे एकदम, म्हणजे अशी त्याच्यातनं ब्राईटनेस आहे तुमच्यामध्ये, तुम्ही हार्ट असं एकदम तुमचं हे आहे आणि त्यामुळंच इमोशनली तुम्ही वाहवत जाता. आणि बरेच वेळा इमोशनली वाहवत गेल्यामुळं, समोरच्याला नाही न म्हटल्यामुळं किंवा काही गोष्टींमध्ये अडकत गेल्यामुळं त्याचा ॲज अ तुमच्या फ्युचरवर, तुमच्या करिअरवर, तुमच्या शिक्षणावर त्याचा खूप परिणाम झालाय. तर ह्या सगळ्या ह्याच्यातून तुम्हाला बाहेर पडून नवीन दिशा, नवीन जग, नवीन रस्ता तुमच्यासाठी खुला आहे, तो तुम्हाला एक्सेप्ट करायचा आहे. आणि ही एनर्जी, हा मेसेज तुम्हाला आला, वेगळाच मेसेज आहे मला पण जरासं. आणि तुम्ही बघाल मग आता तुमच्या आयुष्यात कसं मॅजिक होते. हा मेसेज तुम्हाला इथं दिला जातोय. तर वसंत पंचमीला, ही वसंत पंचमी आणि श्री विठ्ठल रुक्मिणीचा विवाह सोहळा, आणि त्या दिवशी तुम्हाला हाच आशीर्वाद दिला जातोय की तुमच्या वैवाहिक आयुष्यामध्ये ॲज अ मॅजिकली जे तुम्ही मॅनिफेस्ट केलं होतं किंवा एखादा लाईफ पार्टनर असा जो तुम्हाला तुमच्या म्हणजे तुमच्या विचारासहित तुम्ही जसे आहात तसे तुम्हाला हे करणारा मॅनिफेस्ट तुम्ही केला होता, जसा तुम्हाला हवा आहे तसा लाईफ पार्टनर तुमच्या आयुष्यात येतोय आणि हे मॅजिकली होताना तुम्हाला दिसतंय. आणि हा विठ्ठल रुक्मिणी विवाह सोहळा आणि वसंत पंचमीला हा आशीर्वाद तुमच्या आयुष्यात येतो की तुमची स्वप्न, तुमचे विजन्स, तुमचे गोल आणि हे सगळं जे जे काही मॅनिफेस्ट तुम्ही केलेलं होतं ते रियालिटीमध्ये होताना तुम्ही बघाल.
ॲज अ लाईफ पार्टनर असेल किंवा तुमचं करिअर असेल, बिझनेस असेल, जे काही कोणत्याही क्षेत्रात जे काही तुम्ही मॅनिफेस्ट केलेलं आहे ते सगळं तुमच्या आयुष्यात खूप फास्टली तुमच्या आयुष्यामध्ये हा चेंज होणार आहे, बदल होणार आहे. तुमच्या स्वतःमध्ये सुद्धा खूप मोठा बदल होतोय आणि तो तुम्ही स्वीकारताय, म्हणजे एक्सेप्टन्स तुमच्यामध्ये येतोय. आणि हीच भूमिका खूप मोठी असते. स्वीकारणं हे खूप महत्त्वाचं असतं, ते तुम्ही स्वीकारताय, तुम्ही स्वीकारल्यामुळेच हा चेंज तुमच्या आयुष्यामध्ये येतोय. तर कोणाशी रिडिंग रेझोनेट झाली नक्की मला कमेंट करून सांगायचं आहे. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही, कारण तुमची जी सबस्क्रायबर्सची एनर्जी तीच आपल्या चॅनलला असते. तर नक्कीच एक कार्ड आपण एकच कार्ड घेतोय, तर हे काय आहे, ज्ञान, एनलाइनमेंट. पुन्हा एकदा एनलाइनमेंट हेच तुम्हाला इथं तेच सांगते की ज्ञान तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींचं, म्हणजे जे काही तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला पास्टमध्ये त्रास झाला असेल, शिक्षणामध्ये असेल, रिलेशनमध्ये असेल, वैवाहिक आयुष्यात असेल, कोणत्याही, पण कोणत्याही बाबतीत जर तुम्ही एक वेगळा नवीन डिसिजन घेताय तर त्यामध्ये तुम्हाला खूप ज्ञान आहे, तुम्ही ते करू शकता. पण जे तुम्हाला पास्ट लाईफमध्ये जे काही तुम्हाला अनुभव आले ते अनुभव तुम्हाला गाठीशी ठेवायचे आहेत. तुम्ही अंधाऱ्या याच्यातून प्रकाशात जाताय, पण अंधारा ज्यांनी तुम्हाला त्रास दिला, ज्यांनी तुम्हाला शिकवलं या सगळ्या गोष्टी, किती कुणावर विश्वास ठेवायचा, किंवा भावनिक होऊन कुणाला मदत करणं असेल किंवा कोणाचं ऐकणं असेल किंवा कोणाच्याही याच्यात गुंतणं असेल, तर ह्या गोष्टी तुमची लाईफ हे होतेच झाली, पण तुमच्याबरोबर तुमच्या फॅमिलीच्या लाईफमध्ये सुद्धा डिस्टर्बन्स येतो. तर ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला रिअल अनुभव आलेला आहे. आता या अनुभवांना आता शिकलाय तुम्ही, तर हे काही तुम्हाला तुम्ही शिकलाय हे तुम्हाला गाठीशी ठेवायचं आहे. आणि जे ज्ञान नवीन येते, जे तुमच्याकडे अपॉर्च्युनिटी येत आहेत, जे काही नवीन नवीन सगळं तुमच्या आयुष्यात सुख येते ते तुम्ही एक्सेप्ट करून आलेल्या अनुभवातून तुम्हाला पुढं जायचं आहे. आणि त्यासाठी तुम्हाला खूप खूप आशीर्वाद आहेत असं तुम्हाला इथं सांगितलं जात आहे. आणि खूप छान असा मेसेज आला, खूप छान रिडिंगचा वेगळाच विषय होता, वेगळीच एनर्जी कनेक्ट झाली आणि तुमच्यापर्यंत हा मेसेज पोहोचवण्यात आला. तर नक्की सांगा रिडिंग कशी वाटली. पुन्हा भेटूया अशा छानशा रिडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.